हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मी गेले गावाकडं. आता शेतामध्ये, घर पण माझं शेतातच आहे, त्यामुळं मग फिरत फिरत गेले, मिरच्या दिसल्या, कांदे लावलेले आहेत. मग ह्या मिरच्या बघितल्यावर की आपण लोणचं करूया असं माझ्या मनामध्ये आलं, मिरचीचं लोणचं. तर ह्या मिरच्या कवळ्या आहेत म्हणून मी लगेचच दुसरीकडच्या मिरच्या घेतल्या, कारण ह्या मिरच्या आता झाडं झालेलं आहे, सगळ्या काढून टाकण्याच्या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत, म्हणून मग ह्या निब्बर आहेत. कारण छोट्या छोट्या मिरच्या मी मी घेतल्या, मला छोट्याच आवडतात. त्या मिरच्या तोडून घेतल्या, तोडून घेऊन घरी घेऊन गेले आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतल्या. आणि आता त्या मिरच्या बास्केटमध्ये काढते मी, कारण पाणी सगळं निसरून हे व्हायला पाहिजे, सुकायला पाहिजे. कारण एक सुती कपडा घ्यायचा किंवा नॅपकिन घ्या तुम्ही, त्यावर मिरच्या टाकायच्या, स्वच्छ पुसून घ्यायच्या, कारण पाणी राहायला नको आहे त्याच्यामध्ये. तर त्या मिरच्या पुसून घेतल्या. आता एका ताटामध्ये काढते मी, ताटामध्ये मिरच्या काढलेल्या आहेत. आणि आता ते विळीनं आपणाला उभ्या चिरून घ्यायच्या आहेत, उभ्या ह्या पद्धतीनं मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत बघा हे असं, कारण त्यामध्ये आपल्याला सगळा मसाला लागू होतो. मिरच्या झालेल्या आहेत, त्यामध्ये हिंग घातलेला आहे, एक चमचा हळद घातलेली आहे, चार चमचे मीठ घातलेलं आहे आणि चार चमचे मोहरीची डाळ घातलेली आहे. हे सगळं मसाला सगळा एकत्र करायचा आहे आपणाला, कारण सगळं मि मिरचीला लागायला पाहिजे. कारण मी जास्त काही मसाला विकत आणून मसाला वगैरे घालत नाही, हे असं घरचंच मी करते. आणि एक भरणी घ्यायची स्वच्छ पुसून आणि त्या भरणीमध्ये हे मिरचीचं लोणचं भरून ठेवायचं आहे. एक आठवड्याच्या नंतर आपणाला हे परत बघायचं आहे. तर हे बघा, खाण्यासारखा मिरचीचा सगळं मस्तपैकी लागू झालेला मसाला वगैरे लोणचं तयार झालेलं आहे खाण्यासारखं. तुम्ही असंही खा किंवा थोडंसं तळून बी खा, मस्त लागतं. आणि बघा कसं झालेलं आहे, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कसं झालं आहे ते कमेंटमध्ये मला सांगा.